महाराष्ट्र राज्य सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता ब्रिगेड बिग बॉस फेम तृप्तीताई प्रशांत देसाई हजरत मोहम्मद खलील चिस्ती हडपसर विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झाला या प्रसंगी परिसरातील महिला भगिनी आणि सामाजिक कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या कार्यक्रमाचे आभार आयशा सादिक तांबोळी सितारा महिला विकास संस्था सितारा महिला बचत गट महासंघ तसेच आभार सितारा महिला गृह उद्योग यांनी मांडले पाहुयात महिला विकास संस्थेच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आणि महाराष्ट्रातील सर्व महिलांचं स्वाभिमान आशा स्थान तृष्टीतही देसाई त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले हजरत मोहम्मद खालीद चिस्तीसा त्याचप्रमाणे जी देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर संतनू जगदाणे मनीषाजी राऊत हर्षदाजी पाटील तनुजी जी सविताजी भुले स्नेहलजी कांबळे ॲडवोकेट मीरा गाडगे तृप्तीजी शुभांगीजी शिंदे व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर ज्यांनी या कार्यक्रमाचं आपल्याला आज निमंत्रण दिलंय त्या आयुष्यातही तांबोळी आणि त्यांचे पती साधिक भाई तांबोळी आणि त्यांची सर्व टीम ज्यांनी उत्कृष्ट असं सूत्रसंचालन केलं ते बाळूमामा सिरियलचे दाऊळमा सिरियलमध्ये त्यांनी काम केलं असं मला तृप्ती सांगितलं राजकारणाच्या धकाधकीत आम्हाला काही सिरियल बघायला मिळत नाही <laughs> आमच्या पुढं काय लाईव्ह शो चालू असतो त्याच्यामुळे सिरियल बघणं हा आमचा स्वभाव पण नाही आणि जमतही नाही पण ताईंनी सांगितलं त्यांचंही नाव चेतनच आहे समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सितारा महिला विकास संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो गेली अनेक वर्ष आयशा ताई या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि तृप्तीताई देसाईंचं त्यांना कायम मार्गदर्शन लाभलेलं ला आहे आणि अतिशय चिकाटीनं ते महिलांच्यासाठी काम करतात आज आपण समाजात जर बघितलं तर अनेक प्रश्न आहेत पण महिलांचे प्रश्न हे थोडे त्या प्रश्नांपेक्षा वेगळे आहेत त्याचं गांभीर्य वेगळं आहे अगदी कुठल्या देवळात जायचं कुठल्या देवळात जायचं नाही इथपासून काय घालायचं किंवा काय घालायचं नाही इथपर्यंत हे सगळे प्रश्न आमच्या या सगळ्या बहिणींच्या समोर वाचून उभे असतात आणि या सगळ्या परिस्थितीवरती दोन घेत घेत मात करत संसाराचा गाडा सुद्धा त्यांना पुढे चालवायचा असतो आणि त्यामुळं क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता म्हणून स्त्रीवरती एक लेबल चिटकून तिचं स्त्रीत्व संपून टाकलं या समाजानं का कारण तिने दोनच भूमिका करायच्या एक तर क्षणाची पत्नी व्हायचं किंवा अनंत काळासाठी माता म्हणून राहायचं पण तिची स्वतःची अशी काही अस्तित्व आहे तिची स्वतःची काही स्वप्न आहेत तिच्या स्वतःच्या काही उमेद आहेत या सगळ्या मागे पडल्या आणि तिच्यातली तीच हरवून गेली आणि ती सापडायचं काम इथे सितारा महिला विकास संस्थेच्या माध्यमातून केलं जातं आता सांगितलं की महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये अनेक तालुक्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये याचं चा काम चालू आहे आणि आयशेता आणि त्यांचे पती नेहमी वेगवेगळे उपक्रम घेत असतात मध्ये आपल्या ठिकाणी काही महिन्यापूर्वी कार्यक्रम झाला त्यावेळी फॅशन शो आणि या सगळ्या गोष्टी आयोजित केल्या होत्या त्यामुळं महिलांना स्वतःच्या हक्काचं सुद्धा मिळालं पाहिजे त्याचबरोबर त्यांचे प्रश्नही सुटले पाहिजे त्याचबरोबर त्यांना कुठेतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली पाहिजे अशा पद्धतीचा विचार समाजामध्ये आज रुजवायची गरज आहे कारण नेहमीच आपण असं म्हणतो की एका कर्तबगार पुरुषीच्या मागे यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो परंतु हे फक्त सांगण्यासाठी झालं जर आपण आपल्या देशाचा इतिहास आणि संस्कृती उचलून बघितली तर महिलेला चार भिंतीच्या आतमध्ये कोंडून ठेवलं होतं असं जर आपल्याला सतत सांगण्यात आलं आपल्या डोक्यात ते भरवण्यात आलं तर त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की राजमाता जिजाऊ बाळ शिवाजी राजांना घडून पुण्याची भूमी सुवर्ण नांगराणी कशा नांगरत होत्या झाशीची राणी लक्ष्मीबाई ही स्वतःच्या मुलाला पाठीशी बांधून इंग्रजांशी दोन हात कशी करत होती ही झाली अलीकडच्या काळातली उदाहरणं ज्या वेदांचं उदाहरण देऊन आपल्याला अडवलं जातं त्याच्यामध्ये महर्षी गार्गी असेल महर्षी मैत्री असेल यांच्या रुचा आहे जर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता स्त्रियांना कुठलाच अधिकार नव्हता तर मग या महाज्ञानी स्त्रियांनी त्या काळामध्ये वेदांचे मंत्र रचून ते वेदांमध्ये कसे समाविष्ट झाले या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे या गोष्टींचे प्रश्न आपण जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत या गोष्टी सुटणार नाही जर स्त्रिया वेद मंत्र रचू शकत होत्या तर त्यांना वेद वाचायचा अधिकार नाही मंदिरात जायचा अधिकार नाही हे कोणी सांगेल हे कुठल्या सुपीक डोक्यातून ह्या कल्पना पुढे आल्या कि नंतर प्रक्षिप्त अशा करून घुसाळल्या गेल्या याच्यावर सुद्धा आज कुठेतरी विचारमंथन झालं पाहिजे शेवट जे जे प्रगतशील देश आहेत आणि प्रगती करणारे देश आहेत विकसित देश आहेत आणि प्रगतिशील देश आहे विकसित देशांमध्ये दे जिथे जिथे महिलांना बरोबर घेऊन त्या देशाचा कारभार चालवला गेला ते देश आज एक नंबरचे आहेत किंवा आपण त्यांना क्लास वन कंट्री म्हणतो जिथे महिलांना मागे ठेवलं गेलं ते अजूनही मागासलेले देश आहे त्याच्यामुळं अनेक ज्या काही सरकारी घोषणा पण लिहिल्या जातात याचाही काही पुनर्विचार करायची गरज आहे जा। एक फार सगळ्या घराघरावर घोषणा लिहिली जायची जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी म्हणजे परत कुठल्याही सुभाषितात महिलेची एक ठराविक पद्धतीचीच वृत्ती त्याच्यामध्ये अधोरेखित केली जाते त्याच्यामुळं असं का म्हटलं जात नाही पाळण्याच्या दोऱ्याची शिक्षण जिच्या दारी ती जगाला उद्धारी अशी घोषणा दिली पाहिजे पण घोषणा सुद्धा आपण मातृ ह्या पद्धतीच्या घोषणा आली पाहिजे त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींमध्ये बदल घालवायचा आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल महिलांना सक्षम करावं लागेल महिलांना स्वतःच्या पायावर उभं करावं लागेल महिलांच्यासाठी अनेक उपक्रम आपल्याला राबवावे लागतील आणि याची सुरुवात काहींनी केलेली आहे आज सिताराताई त्याच्या सिताराताई म्हणतोय आयशाताई ते सितारासारखं डोक्यात येत आहे कारण त्यांच्या संस्थेचं सा नाव त्यांनी ठेवलं आहे तर सिताराच्या माध्यमातून आयशाताई ते काम करत आहे आणि हे काम अजून वाढवायची गरज आहे म्हणजे इथं बसलेल्या अनेक जणी महिला आहेत कुणी योगाचार्य आहेत कुणी हॉस्पिटलचं डायरेक्टर आहे कुणी महिलांच्यासाठी काम करत आहेत कोणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे क्षेत्र में व्यासपीठा बसने की मंडलियाँ सामाजिक क्षेत्र मंडलियाँ आए सबसे पहले मेरा सलाम नमस्ते मेरी माँ बहनें जो भी बैठी हैं और मेरी प्यारी कृतिताई अमराज साहब और तमाम जितनी भी व्यासपीठ हो गैठे रहे मेहमान सबको शुक्रिया अदा करता हूँ मुझे वैसे स्टेज पे आके बोलने की कोई ये नहीं है कि कैसे करना चाहिए लेकिन पहली बार अपने प्रोग्राम में मैंने कभी नहीं किया स्टेज पर माइक लेकर लेकिन اپنے عائشہ دیدی کے لیے ان کے نئے آفس کے لیے بہت بہت مبارک بات دیتے ہوئے اور تمام جتنی بھی عورتیں وہاں بہنیں ہماری سب بیٹھی ہیں سب کو میری طرف سے دعائیں میرے بزرگ غریب نواز کی طرف سے دعائیں تمام کل قلدید کی طرف سے دعائیں اور یہی چاہتا ہوں کہ آپ سب کی محنت کامیاب ہو جائے اور عائشہ دیدی جیسے جتنے بھی کارے کرتے ہیں ہم بیٹھے ہیں اور جو بھی محنت کر رہے ہیں اپنی عورت ذات کے لیے آل راؤنڈ سب کو سکسیز دیں سب کو کامیابی دیں یہی کہنا چاہتا ہوں تھینک یو دھنیہ واد राज्यभरात काम करत असताना विविध जिल्ह्यामध्ये मार्गदर्शन करणे लघु गटाचं काम करणं यासाठी एक कार्यालय असणं गरजेचं होतं आणि आज शेवाळवाडी भागामध्ये त्यांनी मध्यवर्ती कार्यालयाची जी आहे ती सुरुवात केलेली आहे या उद्घाटनाला मी आणि या भागात हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतनदाबा तुपे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो खऱ्या अर्थानं महिलांना मार्गदर्शनाची गरज असते ज्या महिला, महिला गोरगरीब आहेत नक्की सरकारच्या काय योजना आहेत किंवा काही महिलांना काही कोर्सेस करायचे असतात फक्त पैशा अभावे त्यांना ते कोर्सेस करता येत नाही त्यामुळे जॉब लागत नाही तर ते कोर्स कसे अल्प दरात केले जातील कालांतराने ते कसे मोफत केले जातील यासाठी निश्चितच या ऑफिसचा जो आहे तो उपयोग होईल आणि मध्यवर्ती कार्यालय असल्यामुळे राज्यभरातील जे जे पदाधिकारी आहेत ते इथे येतील आणि निश्चितच वेगवेगळ्या जिल्ह्यात सुद्धा आत्ता जे काम चालू आहे त्याच्यापेक्षा फार मोठं काम जे आहे ते या कार्यालयाच्या माध्यमातून होऊ शकतं त्यामुळे मी आयशा तांबोळी आणि त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देते आणि आज ऑफिसचं उद्घाटन झालं असं जाहीर करते आयशा जी आहे ती आमची एकदम चांगली सहकारी आहे ती फार मनापासून काम करते आणि म्हणूनच संस्थेला जे काही मार्गदर्शन लागेल किंवा अगदी कुठलाही महिलांसाठी तिने काही माझ्याकडे मदत लागली किंवा अगदी काही मार्गदर्शन तर कायम स्वरूपी मी तिच्या बरोबर असेन एवढंच मी आपल्याला या माध्यमातून सांगते संस्थे आपल्या काय अपेक्षा आहेत संस्थेकडून याच अपेक्षा आहेत की सध्या महिलांवर अन्याय अत्याचार वाढतोय त्या संदर्भात सुद्धा या ज्या हजारो महिला संस्थेशी जोडल्या गेलेल्या आहेत त्या त्यांनी त्या बाबतीत सुद्धा जनजागृती करणं गरजेचं आहे किंवा संस्थेने ज्या पद्धतीनं आता ऑफिस ओपन केलेलं आहे तर या कार्यालयाच्या माध्यमातून लघु उद्योग देणं असेल महिलांना विविध कोर्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करणं असेल किंवा त्यांना विविध क्षेत्रात जिथं पुढे जायचंय त्यांना ती मदत करणं असेल हे संस्थेनं आवर्जून करावं नमस्ते मी आयशा तांबोले संस्था विकास सितारा महिला विकास संस्था आणि सितारा महिला बचत गट महासंघ आणि सितारा महिला गृह उद्योग सितारा महिला बचत गटासाठी आणि इथे राहणाऱ्या मुली व महिलांसाठी आपण शेवाळवाडी भागामध्ये महिला बचत गट राबवत आहोत हो। त्यासाठी आपल्याकडे सर्व प्रकारचे क्लासेससुद्धा इथं चालू आहेत त्यासाठी कुणाला जरी इथं आपल्या गटासाठी नाव नोंदणी असेल तर त्यांनी करू शकता संस्थेचा उद्देश असा आहे की महिलांना रोजगार मिळावा महिला बचत गट पुढे येणाऱ्या काळात वाढावे आणि महिलांची प्रगती महिला मुली त्यांना योजना आहेत त्या नहीं नहीं नमस्कार मी ऍडव्होकेट नीरा धाडगे आज सितारा महिला बचत गटाच्या ऑफिसचं उद्घाटन होतं आणि आयुष्या ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे महिलांना सशक्त करण्यासाठी आणि त्यांच्या फायनान्शियल फ्रीडम साठी आयुष्या खूप कार्यरत असते गेल्या वर्षभरामध्ये आमची ओळख झाली आहे आणि तिने इतकं कार्य केलेलं आहे आत्तापर्यंत बारा हजारपेक्षा जास्त महिला तिच्याबरोबर वर कार्य करतात आणि महिला बचत गटाच्या अंतर्गत ती त्यांना सक्षम करण्याचं काम करते आणि आज त्याचं एक मोठं पाऊल तिने उचललेलं आहे शेवाळवाडीमध्ये तिने नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे माझी इतकी चांगली मैत्रिणी इतकी पुढे जाते हे बघून मला खूप छान वाटतंय आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा अशीच तुझी भरभराट हो आणि अशीच तू पुढे जा नमस्कार मी श्रुतिका क्षीरसागर संस्थापक सदस्य जननी सोशल फाउंडेशन आज ताईने खूप मोठे पाऊल उचलले आहे जे की आज ति ती, तिने तिची सितारा महिला विकास संस्थाचे नवीन कार्यालय सुरू केलेले आहे आज ताईच्या विकास संस्थेमध्ये तिला जवळजवळ बारा हजार महिला तिच्या संस्थेत बचत गटामध्ये तिच्या सोबत आहेत ती आज त्या बारा हजार महिलांचा विडा खांद्यावर घेऊन अजून तिचा वटवृक्ष कशा पद्धतीने वाढेल कोणत्या चांगल्या पद्धतीने ती महिलांना अजून कशा कशा प्रकारे सशक्त करेल यासाठी ती प्रयत्न करणार आहेत तर तिच्या पुढील वाटचालीसाठी तिला खूप साऱ्या शुभेच्छा पूर्ण जननी सोशल फाउंडेशनकडून आयशाताईंना खूप साऱ्या शुभेच्छा तृप्ती मेडिकल हॉस्पिटल Uh, आज जे महिला सीताराम महिला संस्थेतर्फे जे विविध उपक्रम राबवते uh, आहे त्याच्याबद्दल खूप खूप आयुष्य त्यांचं खूप मनापासून कौतुक आहे uh, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांची ही मेहनत सुरू त्या मी जवळून पाहिलेली आहे खरोखरच जे महिलांसाठी हे जो प्लॅटफॉर्म किंवा हे जे तिने एक उप महिलांसाठी जे काय म्हणतात ते पायाभूत जे ब हे असे सुरुवात असतील ऍक्च्युली कोर्स झाल्याच्या नंतर ना बऱ्याच महिन्यात प्रश्न असा पडतो की पुढे मार्केटिंग मध्ये कसं काय करा ह्या सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन या संस्थेतर्फे होणार आहे आणि मला वाटतं खरोखरच त्याचा उपयोग होईल त्याच्यामुळं आयुष्यातांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा